ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दासववाडीच्या तरुणाचा असाही प्रामाणिकपणा...तब्बल 2.25 तोळ्याची सोन्याची चेन केली परत, आमते दाम्पत्य झाले भावूक. दासववाडी तालुका भुदरगड येथील युवक राजेंद्र पांडुरंग पोवार यांनी सोन्याची तब्बल 2.25 तोळ्याची व 1.5 लाख रुपये किमतीची सापडलेली चेन परत करून प्रामाणिकपणाचा आदर्श सर्वांसमोर उभा केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की वेळ दुपारची. चिमगाव तालुका कागल येथील कृष्णात नारायण आमते हे मध्यवर्ती कुटुंबातील इसम व त्यांचे कुटुंबीय मुलीच्या लग्नाच्या खरेदीसाठी गारगोटी येथे आले होते. गारगोटी येथील नेहमीच गजबजलेल्या व वर्दळ असलेल्या साई मंदिर परिसरातील आर पॉइंट या सलून दुकानासमोर आपली गाडी पार्क करून ते खरेदी करण्यासाठी निघून गेले. गाडी पार्क करताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन पडल्याचं त्यांच्या लक्षात आलं नाही. काही वेळानंतर आमते कुटुंबीय खरेदी करून पुन्हा गाडी घेऊन चिमगावकडे रवाना झाले. त्याच वेळेस आर पॉइंट या सलून दुकानाचे मालक राजेंद्र पोवार दुकान बंद करून जेवणासाठी घरी निघाले होते. अगदी त्या क्षणी त्यांना गाडी पार्क केलेल्या ठिकाणी कोणाची तरी चेन पडल्याचं लक्षात आलं. त्यांनी ती चेन उचलली व दुकानामध्ये ठेवून दिली. कृष्णात आमते व त्यांच्या कुटुंबियांना घरी गेल्यानंतर आपली चेन हरवल्याचं लक्षात येताच ते गोंधळून गेले व क्षणाचाही विलंब न लावता आमते दाम्पत्य पुन्हा गारगोटीकडे चेन शोधण्यासाठी आले. गारगोटी येथे ज्या ज्या ठिकाणी ते फिरले त्या त्या ठिकाणी त्यांनी चेनचा शोध घेतला, पण पदरी निराशाच आली. आपली चेन आता हरवली, ती पुन्हा सापडणं शक्य नाही या विचाराने ते हैराण झाले. शेवटी ज्या ठिकाणी गाडी पार्क केली होती त्या ठिकाणी चेनचा शोध घेत असताना सलूनचे मालक राजेंद्र त्या ठिकाणी आले. त्यांनी शोध मोहीम राजेंद्रने आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिली आणि त्याच वेळेस त्यांच्या लक्षात आले की आपण दुकानामध्ये ठेवलेली चेन ही दुसऱ्या कोणाचीही नसून त्यांचीच आहे. या युवकाने त्यांना दुकानात बोलावले, माहिती घेतली, ओळख पटवली व प्रामाणिकपणाने 1.5 लाख रुपयाची किमतीची असणारी ती सोन्याची चेन त्यांच्याकडे सुखरूप सुपूर्द करून आपल्या प्रामाणिकपणाचा वेगळा आदर्श समाजासमोर ठेवला. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असताना सुद्धा मुलीच्या लग्नाचा खर्च आई-वडिलांना झोपू देत नव्हता. अशा स्थितीत हा प्रसंग उद्भवल्याने आई-वडील व मुलगी पुरते गोंधळून गेले. पण या तरुणाने प्रामाणिकपणाने ती चेन परत केल्यामुळे आमते दाम्पत्य भावूक झालं. आपली चेन सापडली यावर त्यांचा विश्वास बसेना आणि ते निशब्द झाले. सदर युवकाला त्यांनी 500 रुपये देण्याचा प्रयत्न केला, पण त्या युवकाने ते पैसे घेण्यासही नकार दिला. शेवटी साश्रुनयनांनी आमते दाम्पत्याने सदर युवकाला मनापासून धन्यवाद दिले व आनंदाने आपल्या घरी परतले. महानकार्य न्यूजसाठी अजित यादव, गारगोटी.